77 टन ऊस गेला पहिल्या वर्षी एकरी.
एकरी. वा वा वा.
ऊस बी तसाच सांभाळला होता.
हम्म, हम्म.
त्याला अशी वाटणी येता जाता सारखी ते विचारायचे, बेण्याला मागायला लागले.
हम्म, हम्म.
7,000 रुपये गुंठ्यानं बेणं दिलं तुम्ही.
दिलतं.
हां, ऊस बी तसा होता.
बर बर. हम्म.
मग म्हणजे पाणी नदीचं आणि खताची व्यवस्था ही सगळं व्यवस्थित टायमाला केल्यामुळं चांगलं चाललंय.
हम्म. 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 बर.
कारखान्याचं बिल आलं, पाया काढू म्हणलं, एवढं काय एका वर्षात आपलं होणार नाही म्हणलं.
हम्म. बरोबर आहे. हां.
पाया काढला, एक वर्ष पाया करणं PCC पर्यंत आलो.
हम्म, हम्म, हम्म.
त्या टायमापर्यंत 10-12 लाख रुपये आपलं गेलं.
हां.
धर नाही 20 फूट पायल मारले. हां, 20 फुटापासून आलो, लय खर्च झाला घराला.
खाली 20 फूट. हां हां. किती कांडे आहेत आणि जाडी किती आहे?
जाडे 1.5 इंच आहे, 1.5 इंच आहे.
1.5 इंच. हां. आणि
आणि कांड्या 19-20 कांड्याच्या आसपास कांड्या आहेत.
ठीक आहे, मोजून दाखवाई.
कुठल्या ऊसाची मोप तुमच्या मनानं सांग.
कुठल्या ते मोजा, ह्या होत मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19.
हां. 19 आहे.
हां,
बरं, ठीक आहे. तुम्ही ज्या रानामध्ये 30 टन ॲव्हरेज पडते त्याच रानात तुम्ही 77 टन ॲव्हरेज पाडू शकताय. तर ही काय बदल केला आणि तुम्ही काय तुमचं स्वप्न आहे यामध्ये?
पहिले जरा रानात असं म्हणजे खर्च करायला बी भेट होतो आम्ही, का तर पैशाचे आबळ असायचे, इकडे तिकडं असं आपदत आपदत निबदत कसं तर तीही.
हां. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण एका ऊसाच्या शेतीमध्ये आलेलो आहे. तर आपल्याला एक धर्मगाव येथील एक प्रगतशील बागायतदार आहेत आणि त्यांनी ऊसाची शेती अतिशय सवळ पाण्यावरती देखील चांगल्या पद्धतीने केली आहे. तर आपण खास त्यांची मुलाखत घेण्यासाठी त्यांच्या शेती फार्मवर आलेलो आहे. तर आपण या दादांना संपूर्ण त्या शेतीची माहिती विचारूया. बाबा ऊस कसा लावलेला आहे, कुठलं बेणं लावलेलं आहे, पाण्याची सिस्टम काय आहे, त्याला खत नियोजन कसं केलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर कोण ऊसाची शेती करत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अतिशय गरिबीतून कष्टातून यांनी त्या ठिकाणी ही शेती त्या ठिकाणी उभा केलेली आहे. त्या ठिकाणी दमदार असं ऊसाचं त्या ठिकाणी लागण केलेली आहे, चांगली ऊस आलेला आहे. तर आपण यांना संपूर्ण त्या ठिकाणी ऊसासंदर्भात माहिती विचारणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर चॅनलवर कोण नवीन असेल तर कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगोल्याचा बाजार त्या ठिकाणी कव्हर करत असतो. त्या ठिकाणी शेळीचा बाजार असेल, म्हैस बाजार, बैल बाजार, गाय बाजार, खिल्लार गाय बाजार असेल, HF गाय बाजार, कालवडी बाजार, म्हशींचा बाजार, प्रत्येक रविवारचा बाजार आपण कव्हर करत असतो. तसेच आपण शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन आपण संपूर्ण पशूंची देखील माहिती घेत असतो. तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की शेतकऱ्यांची जर कोणाची मुलाखत घ्यायची असेल तर दादांचा मला फोन आला होता. मी यांच्या फार्मवर येऊन त्यांची त्या ठिकाणी आता मुलाखत घ्यायला सुरुवात करतो. तर आपण यांना यांचा परिचय विचारून सुरुवात करू. नमस्कार दादा, आपला परिचय?
नमस्कार, मी धरमगावचा आहे, विजय अमुक सिद्ध बंद आहे.
बर. हम्म, हम्म.
माझं गाव आहे मंगळवेढपासून एक 8 किलोमीटर गाव आहे, मंगळवेढा तालुका येते.
बर बर. हम्म, हम्म, हम्म.
बर, आता तुम्ही ही सुरुवात कशी केली तुम्ही या शेतीला किंवा काय तुमचा परिचय, सुरुवातीपासूनचा काय तुमचा परिचय?
मी आधी डाळिंब छाटणीला जात होतो.
बर.
गावातनं वाहन होतं, त्या वाहनात कामाला जात होतो. 400-500 रुपये हजेरी पडत होती त्या टायमाला.
बर, कधीचा काळ आहे हा?
तरी बी 2014-15च्या.
15ला 500 रुपये हजेरी पडत होती तुम्हाला.
हां.
किती तास काम करत होता?
सकाळी 8ला घरला हलायचो, संध्याकाळी 7 वाजायच्या घरी यायला.
बर, म्हणजे साधारण 11-12 तास.
तास.
बर बर हां.
मग तसं करत करत एक 2-4 वर्ष केलं काम.
हम्म, हम्म, हम्म.
जरा म्हणलं शेतीत आपण उतरावं म्हणून बघितलं.
बर.
मग सुरुवातीला आल्यावर एकरी 35 टन, 32 टन, 30 टन असंच ॲव्हरेज निघायचं.
हं, हं, हं.
अपदा पैसा घालवून बी पण वेळेवर होत नव्हतं ना ते.
हम्म, हम्म, हम्म,
ते काम बघायचं, डाळिंब छाटणीचं, पुन्हा इकडे यायचं, ह्याच्यात सारखं लय अपदा झाली.
हम्म, बर, हां हां.
सुरुवातीला 30 टन 32 टन असंच चाललं.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता म्हणलं आपण काम सोडून आपलं ह्या शेतीत उतरलेलं बरं होईल.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून पहिल्या वर्षी बघितलं, लागण केली एक 4 एकराची.
हम्म.
करत तर जाऊ म्हणलं, काय होईल ते होईल.
हां.
त्यातनं बी अपदत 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 एक पहिल्या वर्षी जरा थोडं खर्चाला कमी पडायला लागलं.
हम्म, हम्म.
खर्च शेतीचा बी झाला, तिकडलं काम बंद केल्यामुळे इकडं बजेटच कोसळायला लागलं.
बरोबर.
करत करत मग आपलं जरा मार्गाला लागलं.
लागलं. हां.
मग पहिल्या वर्षी 4 एकराची लागण केली.
हम्म.
लागण केल्यावर त्या लागणीला खर्च आला एक 40,000, 40 ते 45 हजार.
एकरी खर्च किती आला?
40 ते 45 हजार.
हां.
मग आपण तोट्या बी केल्या होत्या.
हां.
पहिल्यांदा काय केलं, खर्च म्हणजे ऊस लावल्या लावल्या आपण तोट्या केल्या नव्हत्या.
हां.
पाणी असं दंडात देत होतो, पाणी पळतच चाललं, ऊस नीट येच ना.
हं. हं, हं, हं.
म्हणजे इकडं पाणी जिथं पोचतंय तिथं यायचं आणि खाली जरा लावणार साधारणच यायला लागलं.
बर बर बर.
पाईपलाईन तोट्या केल्या सगळ्या.
हं, हं.
तोट्या केल्यावर तिथनं जरा पाणी दमान चालल्यामुळं ऊस टवटवी यायला लागली.
हां, हां, हां.
जरा खर्च थोडा चांगला करायचा म्हणलं, ऊस तर नीट येईल म्हणलं.
हं. हं, हं, हं.
मग असं केलं.
मग आता ते तुम्ही तोट्या केला, त्याचा काय फरक जाणवला का तुम्हाला?
फरक 2-3 महिने पहिला ऊस माझी मला जाणवलं.
हं, हं.
ऊस आपलाही येत नाही, आता तो मोडावा लागतंय.
हां.
म्हणून हे केल्यावर पुन्हा अजून एक दोघ जोडीदार काय म्हणले, पाणी इथं बसत नाही, जरा गुडघ्या तर मार म्हणले.
हं. हं.
गुडघ्या माराय गळी मिळत नाही तर कामाला.
बर.
म्हणून मी आपलं पाईप आणल्या आणि तोट्याच करून टाकल्या. मग ते एक 2-3 महिन्यात पुन्हा ऊसान चाल धरल्यावर चांगलं बसताना बसलं.
हं, हं, हं. बर, आता तुम्ही सांगितलं की तोट्या केल्या आणि हे केल्या, तर ह्या 4 एकराला साधारणपणे तोट्या करण्यासाठी किती खर्च आला तुम्हाला?
एक 30 पायपा टाकले त्या.
हं.
30 पायपाला एका 3.5 फुटी 4 फुटी सरसरी असली तर एक 4-5, एका पायपाला 4 नाही तर 5 तोट्या बसते त्या.
बर बर.
मग माझ्या प्रत्येक सरला 4-4च बसल्या.
हं, हं, बरोबर.
4-5 कुठं गावल तसं.
हां.
मग एक 30 तोट्या 30 पायपा टाकल्या.
हं.
तोट्या करून 150 सऱ्याला 150 तोट्या केले.
हं.
ते आता पाणी लागलं व्यवस्थित प्यायला.
हां.
ऊस बी चांगला आला.
म्हणजे दारा धरायचा हाही विषय
दारा बी विषय संपला. दारा तर आधी दारानंच लय बोलून चाल.
हं.
रात्रीची लाईट यायची, रातभर बी दारच धरायची, दिवसभर बी धरायची.
भरणं नीट होत नव्हतं. ह्याला आता रातभर लावलं का 25-30 सऱ्या पेते त्या, काय यायची काय गरज नाही.
पेते ते. हां, बरं, पाण्याला सोर्स काय तुमच्याकडं?
पहिला बोर होता.
बर.
बोरवर जरा पहिलं ते 30 टन 32 टन ऊस जात होता तेव्हा बोरवर होतं.
बर.
जरा बोरनं बी माणसं म्हणाले काय पाणी नीट ऊस नीट येत नाही, म्हणून मी नदीवरनं पाईपलाईन केली.
हां हां हां. बर, हां.
मग नदीचं पाणी हे काय पाणी मिक्स करून चालू केले.
हम्म. आता कुठली नदी आहे तुम्हाला इथं?
मान नदी इथे.
हा, मग असतं का पाणी तिला?
पाणी कधी असतंय कधी नसतंय.
हां हां हां.
पाळी एखादी हुकते नाही तर असतंय. उन्हाळ्यातच थोडं कमी पडतंय.
हां. दादा, मला एक सांगा की सुरुवातीला तुम्ही सांगितलं की 30-32 टन ऊस निघत होता आणि आता किती तुम्हाला अवरेज मिळते?
माती प्रदक्षिण केलं नव्हतं पहिलं, तेव्हा 30, 35, 32च्या आसपास जात होतं.
बरं. हां हां हां.
मग पुन्हा दोघं तिघं शेतकरी म्हणले माती प्रदक्षिण करून घे, मग ती घेतलं करून.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्या टायमाला पाणी ते जिथं गेलं तू द्यायला तिथं ते म्हणले अहो तुम्ही शेती करू नका, ही शेती करू नका का तर तुमच्यात क्षारले तर शेती ऊस तुमचा येणार नाही, उत्पन्न तुम्हाला काय मिळणार नाही, मग तुम्ही त्या वाटणे शेती करू नका.
हम्म. बर. हां हां हां. हां हां. म्हणजे मातीचं केलं का पाण्याचं केलं?
दोन्ही बी केलं, माती आणि पाणी बी.
दोन. बरं बरं. हां हां.
मग पाणी तुमचं लय हे म्हणले, हां सवळ पाणी त्यात क्षार लय येतं असं म्हणायला लागले.
हां, सवळ पाणी. हां
मी म्हणलं काय ह्याच्यावर पर्याय काय नाही म्हणल्यावर मग मी ते नदीवरनं पाईपलाईन आणली.
हां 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 हां. म्हणजे पाणी सुरुवातीचं सवळ असल्यामुळं तुम्ही नदीवरनं पाईपलाईन करायचा प्रयत्न केला.
हां, मग ते बोरवर नीट होईल ना, मग त्याच्यामुळे मी नदीवरनं पाईपलाईन आणली.
बरं, हां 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 हां
पाईपलाईन आणल्यावर तिथून जरा एक 2-4 महिन्यात लगेच जाणवलं, पाणी गोडं मिळलं, ऊसाचीच कलर बदलला.
हां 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 हां.
आधी पिवळं ऊस पडत होतं, आता पिवळं पडतंय पण कवचित कुठं तर जास्त पाणी झालं तर, नाहीतर ऊसाला काळोखी हाय अशी राहते.
बरं बरं. हां. हम्म. ऊसाला काळोखी.
हां,
बर. तर आता दादा मला एक प्रामुख्यानं सांगा की आपल्या बऱ्याच शेतकरी मित्रांची अशी गंमत व्हायला लागली की ऊसाची शेती करते ती, परंतु त्याला खत नियोजनच माहीत नाही. म्हणजे सुरुवातीला ऊस लागण केल्यापासून ते ऊस हार्वेस्ट होयापर्यंत, जोपर्यंत कारखान्याला जात नाही ऊस, तोपर्यंत त्या शेताला, त्या ऊसाला किती खताची आवश्यकता एकरी आणि आपण किती टाकायला पाहिजे मला?
पहिल्यांदा ऊस तुटून गेल्या गेल्या पाला जरी ठेवत असला तर लागणीला का, लागणीला सुरुवातीला नांगर लोटरने हे जर सगळं केलं तर त्याला 10,000 जातात.
नाही नाही, लागणीचं सांगा की तुमचं. हां हां. मशागत शेती.
हां, आणि नंतर ऊस लावायचं जर म्हणलं तर एकरी एक 2 ते 3, 2 गुंठ लय झालं बेणं.
हां. हम्म, हम्म. हां.
टनावर घेतलं तर 3 टन लागतंय, गुंठ्यावर घेतलं तर 2 गुंठ लागतंय.
अच्छा, हां. हम्म, हम्म, हम्म.
मग एक साधारण 10-12 हजार रुपये बेण्याला खर्च येते.
हा, म्हणजे 12,000 ऊसाचं बेणं आणि 10,000 रुपये मशागतीसाठी लागणार.
आणि हां, आणि ऊस बुडवण्यासाठी रोजगार एक 8,000.
8,000.
हां
म्हणजे टोटल 8, 12 आणि 10, 30,000 रुपये म्हणजे लागण करेपर्यंत झाला.
हां जाते.
आता तिथून पुढं त्या
म्हणजे खत त्यात बी पहिला एक खताचा डोस येतोय बारका.
हम्म, हम्म, हम्म.
नॉर्मली आपण बाबा एक 2-3 महिन्यापर्यंत खत टाकत असेल तर तेवढं 30,000 रुपयेपर्यंत पहिलं बजेट बसतंय.
हम्म,
ज्या टायमाला ऊस बांधणी करतोय त्या टायमाला आपण एक 10-12 हजाराची चांगली डोस टाकायची एकरी.
एकरी. हां, मग त्याच्यामध्ये कुठले कुठले खत वापरायचे?
1846 आहे, 10-26, आपण सगळं म्हणजे असं खत मिक्स करून युरिया हे सगळं असं एकत्र मिक्स करायचं आणि प्रत्येक सरीने टाकत जायचं.
हां. बर, आता तुम्ही ही जे रासायनिक खताचा वापर सांगितला, पहिलंच आपलं पाणी सवळ आणि त्यात ही रासायनिक खतामुळं शेताचं काय थोडं म्हणजे जमिनीचं काय बिघाड होईल असं वाटत नाही आता?
वाटतंय आता काय आपल्या हातात तर काय आहे, तेवढं करायचं तेवढं आपण करतोय. औषध निघले ते बाहेर बाहेर ते फवारायचं, आपलं गवत जाळायचं, पण जरा थोडं उत्पन्न कमी येत चाललंय या शेतीमुळं. असं म्हणजे सारखं फवारण्या, पाणी बाद, मग हे पर्याय आपलं नदीवरनं हाय आपलं तेवढं चालतंय, ते दोन्ही मिक्स करून आपलं चालू करायचं.
हां, फवारण्यामुळे. हां हां हां. बरं, आता तुम्ही सुरुवातीला मला सांगितलं की 500 रुपये रोजानं तुम्ही कामाला जात होता आणि तिथून तुम्ही डायरेक्ट आता शेतीकडे वळलाय. ही प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला ह्याची?
गावात बी असे बरेच शेतकरी होते, 25-30 टन जायचं कामाला जायचे. मग आपली शेती असून आपण कामाला जातोय ते जातोय, जिथं छटाय जातोय ते माणसं पहिल्यांदा आमच्याकडे काय नव्हतं म्हणायचे. आम्ही डाळिंब लावले, आता बंगला बांधलाय, 10 लाख झालं, 20 लाख झालं प्रत्येक. मग आपली शेती असून आपण का कामाला जायचं, काम बंद करून आपण बी शेती करून बघावं म्हणून ह्यात उतरलो.
बरोबर.
मग पहिल्यांदा माझ्या बी 30, 32, 35 टनाच्या आतच.
बरं, हां.
मग आपण जसं करतो केलं आलो, ऊस लागणी बिगण सगळं केलं, अपघात जरा अपघात झाले बरं का सुरुवातीला पहिल्या वर्षी. तसंच अपघात रबडत कसं तर ऊस घालवला. 77 टन ऊस गेला पहिल्या वर्षी एकरी.
एकरी. वा वा वा. हां.
ऊस बी तसाच सांभाळला होता. त्याला अशी वाटणी येता जाता सारखी ते विचारायचे, बेण्याला मागायला लागले, 7,000 रुपये गुंठ्यानं बेणं दिलं तुम्ही.
दिलतं.
हां, ऊस बी तसा होता.
बर बर.
मग म्हणजे पाणी नदीचं आणि खताची व्यवस्था ही सगळं व्यवस्थित टायमाला केल्यामुळं चांगलं चाललंय.
बरं बरं. आता तुम्ही सांगितलं की 77 टन ॲव्हरेज पाडलं, तर ह्या ॲव्हरेज पाडत असताना तुम्ही ह्या ऊस शेतीपासून असं दुसरं काय म्हणजे उद्योगधंदा किंवा असं काय केलंय का बाबा ह्याच्यातून, ह्याच्या उत्पन्नातून तुम्ही काय असं म्हणजे कुठं गुंतवणूक असेल किंवा दुसरं काय केलंय का? का शेती म्हणजे फक्त पोट भरायचं साधन आहे एवढंच आहे का ह्याच्यापासून आपण दुसरं काय करू शकतोय अजून?
शेती करत करत आपलं एक गाय घेतली जर्सी, तिथून गायपासून आपलं थोडं दुधाचं हे येत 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 आपलं शेणखत हे मिळायला लागला. ते बी पुन्हा शेणखत एकावरनं दोन, दोन्हीवरनं तीन, 5-7 गाया केल्या आपल्या.
हां हां हां. सेंद्रिय खत. हं, हं, हं.
मग ते सेंद्रिय खत म्हणून आपलं रानात टाकायला बी झालं, दुधाच्या पैशावर आपलं बाकीचं मटेरियल खत मानेपणा बाजारहाट ही भागत चाललं.
हं. हं. हं.
मग हे ऊसाचे पैसे येईल ते आपलं जर त्या वर्षी आपलं म्हणजे शिल्लक राहायला लागलं.
हं, हं, हं. हं. हां, हां. म्हणजे शेतीपूरक जोडधंदा म्हणून तुम्ही गाई HF गाईंचा व्यवसाय केला, त्याच्यातून तुमचा बाजारहाट आणि बाकी गरजा भागवत गेलेला आहे तुम्ही.
हा, भागवत घेऊन.
ही ऊसाची शेती केली, 77 टन तुम्ही पहिल्याच वर्षामध्ये एकरी ॲव्हरेज पाडलेला आहे. हे करत असताना तुमचे काय ध्येय काय होतं किंवा तुमचं स्वप्न काय होतं आणि तुम्हाला काय नेमकं लोकांपर्यंत मांडायचं होतं की बाबा जेणेकरून तुम्ही ज्या रानामध्ये 30 टन ॲव्हरेज पडते त्याच रानात तुम्ही 77 टन ॲव्हरेज पाडू शकताय. तर ही काय बदल केलाय आणि तुम्ही काय तुमचं स्वप्न आहे याच्यामध्ये?
पहिले जरा रानात असं म्हणजे खर्च करायला बी भेट होतो आम्ही, का तर पैशाचे आबळ असायचे इकडे तिकडे असं अपदत अपदत निबदत कसं तर तीही व्हायला लागली, पुन्हा नाहीच म्हणून आपण विचार सोडून देऊन जरा जोमानं शेतीत जेव्हा उतरलो तेव्हा पैसे इकडे तिकडे उचकापाचकी करून आपलं उत्पन्न झालं रगेल.
हां. हम्म, हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म.
तिथनं जे मला असं म्हणजे वाटायला आता आपण ह्यात जिंकतोय, ह्या उत्साहानं मी सारखं शेतीतनं हलतच नव्हतो.
हम्म, हम्म, हम्म.
सारखं ऊसात जाणे, घाण काढणे, खत टाकणे, पाणी देणे, 19-19 खत आपण असं सोडत होतो.
हम्म, हम्म, हम्म.
तोट्या केल्या सगळ्याला, त्या तोट्यानं हे पाणी शांत पेत गेल्यामुळं ऊस साथ दिली मला ऊसानं.
हां, हां, हां. चांगला आला. हां, हां, हां. म्हणजे पोटच्या लेकरला सांभाळण्यासारखं तुम्ही.
सारखं ते लय त्या ऊसासाठी लय कष्ट केले.
हम्म, हम्म.
आपली एक अपेक्षा होती बाबा ह्या ऊसावर आपण काहीतरी करून दाखवायचं, जिद्द ठेवली.
हां, हां, हां. हम्म, हम्म,
एक 4 वर्ष आबदलो ते आपलं चांगलं झालं, आता सध्या चांगलं आहे.
हम्म.
शेतीवरनं आपण पाईपलाईन तर आपण पहिलीच केली, बोर बी पहिलाच आहे.
बर. हां. हम्म, हम्म.
आपण करायचं काय, आपल्या लेकरा बाळा त्यांच्यासाठी काय तर चांगलं व्हावं म्हणून आपलं एक आपल्या हातनं जेवढं होतं तेवढं एक घर बांधलंय चांगलं.
बर बर.
हां,
हां. घर कसं बांधलेलं आहे तुम्ही ते?
पहिल्यांदा ऊसाचं बिल आलं, कारखान्याचं बिल आलं, पाया काढू म्हणलं एवढं काय एका वर्षात आपलं होणार नाही म्हणलं.
हां. हम्म. बरोबर आहे. हां.
पाया काढला, एक वर्ष पाया करून PCC पर्यंत आलो.
हम्म, हम्म, हम्म.
त्या टायमापर्यंत 10-12 लाख रुपये आपलं गेलं.
हां.
दर नाही 20 फूट पायल मारले. हां, 20 फुटापासून आलो, लय खर्च झाला घराला.
खाली 20 फूट. हां, हां, हां.
मग एक 9-10 लाख रुपये PCC करून आपलं थांबलो.
हम्म,
मोरल्या वर्षी ऊस गेल्यावर बघाय म्हणलं, मोरल्या वर्षी ऊस गेला का त्याच्यावर घर चालू केलं.
हम्म, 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 हम्म.
मग त्याच्यावर आपलं आता चांगलं घरबीर चांगलं व्यवस्थित झालं.
कसं आहे, किती स्क्वेअर फुटाचं घर आहे ते?
1600 स्क्वेअर फूट आहे.
1600 स्क्वेअर फूट आहे.
16.
आणि टोटल खर्च किती आला त्याला?
ते एक 32 लाख रुपये गेलं.
32 लाखाचं बांधले का तुम्ही?
32 लाख रुपये.
होय. बर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, ज्या शेतकऱ्यांचा असा समभ्रम आहे की ऊस शेती परवडत नाही आणि ऊसापासून काय आपली प्रगती होणार नाही. जर ऊसाच्या शेतीत देखील तुम्ही जर व्यवस्थित खत नियोजन असेल, पाणी संगोपन असेल किंवा शेती संदर्भात जे काही ऊसाला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्या गरजा आहेत त्या जर तुम्ही वेळेत भागवल्या तर आपण एक जिवंत उदाहरण इथं बघतोय की 32 लाखाचं या दादाने आपल्याला घर बांधलेलं आहे. तर सोपं नाही कुठलीही गोष्ट करून दाखवायची म्हटलं तर भरपूर कष्ट असतं त्याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो आपण बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण त्या ऊसाची देखील पडताळणी केलेली आहे जाऊन जागेवरती. तर ऊसाच्या कांड्या आपल्याला मोजून देखील दादा दाखवणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो 6 ते 7 महिन्याचा ऊस आहे. तर आपण हे जी जाडी आहे आणि कांड्या किती आहे त्या मालकाला विचारू. किती कांड्या आहेत आणि जाडी किती आहे?
जाडे 1.5 इंच आहे.
1.5 इंच. हां.
1.5 इंच आहे आणि कांड्या 19-20 कांड्याच्या आसपास कांड्या आहेत.
आणि ठीक आहे, मोजून दाखवा.
कुठल्या ऊसाची मोप तुमच्या मनानं सांग.
कुठल्या मोजा, ह्या ऊस आहे मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
19 आहे. बरं, ठीक आहे. 7 ते अजून 8वा महिना लागायचा आहे, तर 7व्या महिन्यात खोडव्या ऊसाच्या 18 ते 19 कांड्या त्या. तर हा ऊस कमीत कमी आता बघायला गेलं तर साखर कारखान्यात 12 ते 14 महिन्याचा ऊस होईपर्यंत ऊसाला तोड येत नाही ह्या भागामध्ये. तर 14 महिन्याचा ऊस. शेतकरी मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ कुठून पाहता ते देखील कमेंट करून सांगा. जर आपली देखील मुलाखत घ्यायची असेल तर आपण त्या ठिकाणी कमेंट करून सांगा. आपला पत्ता, आपलं नाव संपूर्ण त्या ठिकाणी टाकायचं आहे.